खराब होत असतो? उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे किडनी. दिवसातून 3 वेळा गूळ आणि जिरेपूड खाल्ल्यास कोणता त्रास दूर होतो?
हा बर, कसं होत असेल ना, असं होय ना, मी तुला उचलतो मग असं.
तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए संधिवात, ऑप्शन बी ज्वर ताप, ऑप्शन सी कावीळ, ऑप्शन डी मधुमेह.
हा, उचलू.
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
ते हातात ठेवा खाली.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ज्वर ताप.
गाऊन गाव गाव
सरळ पाय.
असे कोणते झाड आहे ज्यावर ज्याचे वास्तव्य असते?
गाऊन तिला गाऊन धरता येत नाही का?
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे पिंपळ.
गोळ्या.
कोरफड खाल्ल्याने कोणता फायदा होतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए वजन कमी, ऑप्शन बी हृदयविकार, ऑप्शन सी अपचन, ऑप्शन डी
ते मोडकं व्यवस्थित करणं ते पाहिजे. ते
लचकी सरळ कर.
त्वचारोग.
डोकं सरळ ठेव ना, तिच्यावर डोकं ठेव ना, असं ना भात डोकं.
ते पाहिजे.
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, बस झालं.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए वजन कमी.
तिला वरी करा गाऊन पकडायला पाहिजे.
ते कसं पकडू?
भारत देशाचा सर्वात पहिला राजा कोण होता?
तिच्या पायासोबत गाऊन बी वरी कर. वरी पाहिजे नाही.
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आता जमलं.
तुमचे बरोबर उत्तर आहे चंद्रगुप्त मौर्य.
तरी बी चटकय. आता जमलं.
जगातील जगप्रसिद्ध दुसरा ताजमहाल कोणत्या देशात आहे?
अहो, सोडू नका.
काय सोडलं कुठं?
तुमचे पर्याय आहेत option A Bharat, option B Pakistan, option C Bangladesh, option D
नाही,
हा, सोडू नका इकडे.
France.
हसू नको.
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
झालं.
कसं झालं?
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बांगलादेश.
माझी
कोणत्या प्राण्याचे आयुष्य सर्वात जास्त असते?
पाय वाकवा ना जराशी. बस झालं. तिला भीतीचं असं व्हायचं.
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे कासव.
शीर्षासन.
कोणता प्राणी सर्वात कमी झोपतो?
रक्त पुरवठा होतो. ते तर अक्कल आहे तुला.
लचकी त्याच नका ऐकत जाऊ, काही करते ती.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे जिराफ. सर्वात जास्त प्रोटीन कशामध्ये आहे? तुमचे पर्याय आहे ऑप्शन ए मांस, ऑप्शन बी सोयाबीन, ऑप्शन सी. जास्त पाणी पिल्यामुळे शरीराचा कोणता अंग खराब होत असतो? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे किडनी. दिवसातून 3 वेळा गूळ आणि जिरेपूड खाल्ल्यास कोणता त्रास दूर होतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए संधिवात, ऑप्शन बी ज्वर ताप, ऑप्शन सी कावीळ, ऑप्शन डी मधुमेह.
नवीन टाईड आहे, स्टेन रिमूव्हर की टाईड आहे.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ज्वर ताप. असे कोणते झाड आहे ज्यावर मुंग्यांचे वास्तव्य असते? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे पिंपळ. कोरफड खाल्ल्याने कोणता फायदा होतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए वजन कमी, ऑप्शन बी हृदयविकार, ऑप्शन सी अपचन, ऑप्शन डी त्वचारोग. तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए वजन कमी. भारत देशाचा सर्वात पहिला राजा कोण होता?
बरबट विसरून जाईल. फक्त 80 रुपयांपासून.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे चंद्रगुप्त मौर्य. जगातील जगप्रसिद्ध दुसरा ताजमहाल कोणत्या देशात आहे?
बस ठेव चालेल.
तुमचे पर्याय आहेत option A Bharat, option B Pakistan, option C Bangladesh, option D France.
खिडकीत मच्छर येतात ना, तुला अशीच पाहिजे.
नवीन गुड नाईट बनलाय अशा ऍडव्हान्स फॉर्म्युलाने जो चालतो वीज गेल्यानंतर 2 तासांपर्यंत.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बांगलादेश.
एका मुलीच्या करिअरसाठी मुलगा सोबत जाऊ शकत नाही.
कोणत्या प्राण्याचे आयुष्य सर्वात जास्त असते?
Yo, yo, नव्या सुरुवातींचा. क्लोजर घ्यायला कोणी आलंच नाही.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे कासव.
काही हरकत नाही. 10 रुपयांचा सर्फ एक्सेल जीवनदार
फ्रीजमध्ये ठेवा लागते.
कोणता प्राणी सर्वात कमी झोपतो?
याला ट्विस्टर का म्हणतात?
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे जिराफ.
आणि
ऑप्शन बी केळी.
नवीन क्वालिटी वॉल्स ट्विस्टर आणा जीवनात ट्विस्ट. पुन्हा करूया.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सोयाबीन.
तुमच्या लक्षात होतं? तुमच्या एका फुलाच्या बदल्यात हजार फुलांचा हा तर खूप आधी तुटला होता ना?
कोथिंबिरीच्या सेवनाने कोणता त्रास दूर होतो?
नवीन व्हीलची लिंबांची शक्ती मळ काढते आणि यातील हजारो फुलांचा सुगंध देतो दीर्घकाळ फ्रेशनेस.
तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए संधिवात, option B thyroid, option C कणकण, ऑप्शन डी डोकेदुखी.
पुढच्या वेळेस बुके हवा. अरे, इतक्या सगळ्या लाईट्स पण पेअर्समध्ये आहे 100% जास्त ग्लिसरीन. हे तुमच्या चेहऱ्याला देतं एक खास ग्लो, मेकअप शिवाय.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी थायरॉइड.
आहे नवीन आणि सुधारित सर्फ एक्सेल इझी वॉश.
कोणत्या प्राण्याचे रक्त काळे असते? तुमचे पर्याय आहेत option A koala, option B brachyopotamus, option C giraffe, option D कासव.
कॉस्ट्युम नीट नाही तर लुक खराब आणि योग्य पोषण नाही तर त्वचा तर माझी नाही, कारण मी दररोज वापरते 18 hops युक्त मेडिमिक्स, जे ठेवतं माझ्या त्वचेला ग्लोईंग नॅचरली. आजच खरेदी करा.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ब्रेकिओपोटस.
आपलं बोलणं नक्की ऐकलं असेल ना?
आधार कार्ड नंबर किती अंकाचा असतो?
नाही, मला नाही वाटत कदाचित मी म्हणते तसं तिला फक्त शेवटचं वाक्य ऐकू असेल.
तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए 10 अंक, ऑप्शन बी 11 अंक, ऑप्शन सी 12 अंक, ऑप्शन डी 13 अंक.
हो ना. आणि काय ना, अर्जुन साहेबीला तन्वी अजिबातच आवडत नाही, तेव्हा ते तिला या घरामध्ये लग्न करून येऊच देणार नाही.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 12 अंक. अशी कोणती गोष्ट आहे जी खर्च केल्याने वाढते? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए ज्ञान, ऑप्शन बी धन, ऑप्शन सी धान्य, ऑप्शन डी कष्ट.
पण माझा निर्णय तर बरोबर आहे ना? मग मला ही शिक्षा का भोगायला लागते?
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए ज्ञान.
पण असं काही नाहीये. तुझं लग्न म्हणजे आमच्याकरता खूप आनंदाचा क्षण असणार आहे.
कोणत्या देशात फोटो काढणे अपराध मानले जाते?
तुझ्या लग्नाला कुठलेही गालबोट लागू नये ना, म्हणून म्हणते मी की अर्जुन जुईला आपण तुझ्या लग्नापासून दूरच ठेवूया.
तुमचे पर्याय आहेत option A Bharat, option B Korea, option C
स्टीलचा डब्बा कुठे आहे?
मला वाटतं आपण घाई करायला हवी आणि निर्णय आली की लगेच
चीन, ऑप्शन डी तुर्कमेनिस्तान.
उद्या कुठं?
रविराज आणि प्रतिमाबरोबर बोलायला हवं.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी तुर्कमेनिस्तान. चिता या प्राण्याचा गर्भकाळ किती दिवसाचा असतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए 21 दिवस, ऑप्शन बी 40 दिवस, ऑप्शन सी 95 दिवस, ऑप्शन डी 400 दिवस.
मी काय म्हणते, मी परत एकदा मधुभाऊंना फोन करून बघू.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 95 दिवस. जगातील सर्वात कठीण भाषा कोणती आहे? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए इंग्रजी, option B Marathi, option C Tamil, option D Chinese.
पण तिचा फोनही लागा नाही भाऊ. मी एकदा जानकीला फोन करून बघतेच.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी चायनीज.
जानकीवर अविश्वास दाखवल्यासारखं होईल. मी मधुभाऊंना एकदा फोन करून बघतेच.
जगातील सर्वात कठीण भाषा कोणती आहे? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे चायनीज भाषा. चिता या प्राण्याचा गर्भकाळ किती दिवसाचा असतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए 21 दिवस, ऑप्शन बी 40 दिवस, ऑप्शन सी 95 दिवस, ऑप्शन डी 400 दिवस.
जानकी, मधुभाऊंचा फोन लागत नाहीये. माझ्यासाठी आणि सायलीसाठी तरी पळून जाऊ नका. म्हणजे दादांचा मित्र महिपाल ह्या मधुभाऊंच्या जीवावर उठलाय.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 95 दिवस. कोणत्या देशात फोटो काढणे अपराध मानले जाते? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे तुर्कमेनिस्तान. अशी कोणती गोष्ट आहे जी खर्च केल्याने वाढते? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ज्ञान. आधार कार्ड नंबर किती अंकाचा असतो?
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे 12 अंक. कोणत्या प्राण्याचे रक्त काळे असते? तुमचे पर्याय आहे option A koala, option B brachyopods, option C giraffe, option D कासव. उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ब्रेकिओपोटस. कोथिंबिरीच्या सेवनाने कोणता त्रास दूर होतो? पर्याय आहेत ऑप्शन ए संधिवात, option B thyroid, option C कणकण, ऑप्शन डी डोकेदुखी. उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी थायरॉइड. सर्वात जास्त प्रोटीन कशामध्ये आहे? तुमचे पर्याय आहे ऑप्शन ए मांस, ऑप्शन बी सोयाबीन, ऑप्शन सी आंबा, ऑप्शन डी केळी.
बोलतच चाललीये, बोलतच चाललीये, बोलतच चाललीये, थांबायचं नावच घेत नाहीये. अगं बाई, 2 सेकंद श्वास तर घे.
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सोयाबीन. सकाळी रिकाम्या पोटी एक चिमूट हिंग खाल्ल्याने शरीराचा कोणता त्रास बरा होऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए पोटदुखी, ऑप्शन बी कंबरदुखी, ऑप्शन सी हत्तीरोग, ऑप्शन डी मलेरिया. उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन पोटदुखी. कोणती गोष्ट जास्त प्रमाणात खाल्ल्यास बुढापा लवकर येतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए दही, ऑप्शन बी फळे, ऑप्शन सी लोणचे, ऑप्शन डी मीठ.
मुलीच्या करिअरसाठी मुलगा सोबत जाऊ शकत नाही.
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे उत्तर आहे ऑप्शन बी मीठ. कोणती गोष्ट जास्त प्रमाणात खाल्ल्यास बुढापा लवकर येतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए दही, ऑप्शन बी फळे, ऑप्शन सी लोणचे, ऑप्शन डी मीठ.
माझी नाही, कारण मी दररोज वापरते अच्छा हर्ब्स युक्त मेडिमिक्स.
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मीठ. कच्चे दूध पिल्यामुळे शरीरामध्ये कशाची वाढ होते? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए रक्त, ऑप्शन बी ताकद, ऑप्शन सी बुद्धी, ऑप्शन डी प्रतिकार शक्ती. उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी प्रतिकार शक्ती. अशी कोणती भाजी आहे जिला महिला कापत नाहीत? तुमचे पर्याय आहे ऑप्शन ए गाजर, ऑप्शन बी कोबी, ऑप्शन सी आलू, ऑप्शन डी कद्दू.
आता तुझ्यासाठी नाही उभं राहायचं कोणासाठी उभं राहायचं? आणि तुझं काम तर माझ्यासाठी चिरकुट होतं. तू म्हणला असतं तर माझ्या माणसांनी पायलीला 50 म्हातारे असे फोटोवर तुम्हाला आणले असते.
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कद्दू.
या डोक्याला ताप आहे ताप.
उंबराचे पान खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो?
माझी लेक पळून लागली.
तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए क्षयरोग, ऑप्शन बी कावीळ, ऑप्शन सी लघवीचा आजार, ऑप्शन डी मूळव्याध.
नुसत्या जीवाची घालमेल घालमेल करत काय सांगू तुला, माझं लेकरू तिची आई गेल्यापासून मी तळ हाताच्या फोडासारखं आणि आता ती पळून लागली.
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
काय वाटत असेल तूच सांग.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी लघवीचा आजार. बाजरीची भाकर खाल्ल्याने शरीराला कोणता फायदा होतो? उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे हाडे मजबूत होतात.
एका प्रकारची
देशाच्या पंतप्रधानाला कोण शपथ देत असतो?
काय सांगू तुला, ते झेलम पाणी फक्त सांगून दे मला.
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सगळ्यांची
तुमचे बरोबर उत्तर आहे राष्ट्रपती. कोणता प्राणी जमिनीवर झोपत नाही?
अरे एका आश्रमाचा मालक
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
विश्वास
तुमचे बरोबर उत्तर आहे फुलपाखरू.
जागा मिळवण्याच्या नादात
कोणता प्राणी सर्वात कमी झोपतो?
ती चूक होती.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं बरोबर उत्तर आहे. कोणता प्राणी सर्वात जास्त झोपतो?
आई सुद्धा
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं बरोबर उत्तर आहे कोआला. फ्रीजमधील थंड पाणी पिल्यामुळे कोणती बिमारी होते? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं बरोबर उत्तर आहे ॲसिडिटी. कानपूर शहर कशासाठी प्रसिद्ध आहे? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ते बरोबर उत्तर आहे लेदर. खारुताईला कोणता रंग दिसत नाही? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं बरोबर उत्तर आहे लाल. महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय फळ कोणते आहे? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं बरोबर उत्तर आहे आंबा. चंद्रावर जाणारा सर्वात पहिला प्राणी कोणता आहे? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं बरोबर उत्तर आहे कुत्रा. कोणत्या देशात बहीण भाऊ लग्न करू शकतात? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं बरोबर उत्तर आहे तायवान. कोणती पालेभाजी खाल्ल्याने रक्त वाढते?
काय सर तुझी
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं बरोबर उत्तर आहे पालक.
जाऊन लपलं तेच कळत नाही.
भाजलेले गरम हरभरे खाल्ल्यास कोणता त्रास दूर होतो?
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे मूळव्याध. भारतातील सर्वात उंच पर्वत कोणते आहे? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे एव्हरेस्ट पर्वत. भारतातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन कोणते आहे? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे मुंबई. दक्षिण अमेरिकेतील सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे अमेझॉन नदी. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे?